नमस्कार मैत्रिणींनो, Vandana Khobare vlog and recipe तुमचं स्वागत आहे. तर आज छान अशी मी recipe घेऊन आलेली आहे, सोपी आणि खायला अगदी खमंग अशी. तर आपण जे पोहे कांदा पोह्याला घेतात तेच पोहे इथं आपण वापरले आहेत. तर त्या पोह्याचा चिवडा आज आपण करणार आहोत. अगदी लवकरात लवकर होतो. तर बघा, हे पोहे मी एक बाऊल घेतलेत. शेंगदाणे, डाळे, कोथिंबीर, हिरवी मिरची तळून घेतलेली आहे थोडीशी तेलामध्ये, अशी कडक अशी झालेली आहे. आणि हळद, मीठ, पिठी साखर, तेल, लाल तिखट, लसण, मोहरी आणि हिंग. लसण हा मी थोडासा मोठाड कांडून घेतला आहे. एका कढईमध्ये आपण तेल थोडंसं घालून घ्यायचं आहे. थोडं तेल गरम झाल्यानंतर जे आपण पोहे घेतलेत ते पोहे छान असे खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचेत आपल्याला. भाजत असताना पोह्याला आपल्याला सारखं परतून घ्यायचं आहे आणि मध्ये मध्ये चेक करायचं की आपले पोहे भाजून झालेत का. थोडंसं दाबून बघितल्यावर आपल्याला समजेल. तर बघा, थोडंसं कलरही चेंज झालेला दिसेल आपल्याला थोड्या वेळाने, थोडं भाजून घेतल्यावर. तर असे कडक असे पोहे झाल्यानंतर आपल्याला एका ताटामध्ये काढून घ्यायचे आहेत व अशा प्रकारे कडक झालेत हे. आता त्याच कढईमध्ये आपल्याला थोडंसंच तेल घ्यायचं आहे. त्यामध्ये मोहरी, थोडंसं मोहरी तडतडल्यानंतर लसूण घालायचा आहे. लसूण हा मी फार बारीक वाटलेला नाही, थोडासा मोठाड मोठाडच लसूण कांडून घेतलेला आहे. तर लसूण घातल्यानंतर थोडंसं त्याला तेलामध्ये परतून थोडं गोल्डन होईपर्यंत झाल्यावर त्याच्यामध्ये एक चमचा हिंग घालायचं आहे. हिंग घातल्यानंतर अगदी छान असा स्वाद येईल. नंतर त्याच तेलामध्ये शेंगदाणे घालायचेत, डाळे घालायचेत आणि छान असं परतून घ्यायचे. डाळे शेंगदाणे देखील गोल्डन कलर येईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचे. त्याचमध्ये कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीर ही कडक होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचे आहे. इकडं ते सगळं साहित्य भाजेपर्यंत आपण पोह्यावरच पिठी साखर घालून घेतली आणि फोडणीमध्ये तळलेल्या मिरच्या घालून घेतलेल्या आहेत. आता लाल तिखट चवीनुसार आपल्याला तिखट किती लागेल याप्रमाणे आपल्याला तिखट वापरायचं आहे.
मीठ चवीनुसार, हळद, हे सर्व मसाले टाकल्यानंतर आपण आणखीन एकदा फोडणी परतून आपण भाजून घेतलेले पोहे त्यामध्ये घालायचे आहेत. साखर आपण पोह्यावर घातली होती, कारण गरम तेलामध्ये साखर घातल्यानंतर साखरेचे गोळे होतात, यासाठी आपण साखर पोह्यावरच घातली होती. तर बघा, छान असं परतून घेतल्यानंतर अगदी छान असा आपल्या चिवड्याला कलर आलेला आहे. अशा पद्धतीने आपला चिवडा अगदी छान खमंग कुरकुरीत तयार झालेला आहे. तर तुम्हाला ही recipe कशी वाटली कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. मी एकदा आता हे घास खाऊन बघते. अगदी छान असा मस्त कुरकुरीत टेस्टी चिवडा आपला तयार झालेला आहे. तर अशाच recipe पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मैत्रिणींनो.